कणेरीवाडी येथे गावठी दारू तयार करणाऱ्या हातभट्टीवर छापा. 1,86,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कोल्हापूर, दिनांक 24 मे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकडून माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की कणेरीवाडी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार यांच्या पथकाने 24 मे 2024 रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण 7 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात 7 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरता वापरत असणारे 5600 लिटर कच्चे रसायन, 200 लिटर पक्के रसायन, 20 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 1,86,280 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला. सदरबाबत आरोपी नामे संदीप दीपक घारुंगे, राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व इतर 6 महिला असे एकूण 7 जणांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई मॅडम यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महिला 6 फौजदार श्रीमती शहनाज कनवाडे, संजय पडवळ, संजय हुबे, संतोष पाटील, अमित सर्जे, निवृत्ती माळी, सोमराज पाटील, शिवानंद मठपती तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार प्रकाश भवारी, नितीन सावंत, संदीप कुंभार व हौसिंग पाटील यांनी मिळून केली आहे. सह्याद्री लाईव्हसाठी कोल्हापूर प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.